मंदिरातल्या पुजारीनेच आपल्या भाचीशी असलेल्या अफेअरमुळे तिची निर्घृणपणे हत्या का केली? जेव्हा सर्वांना सर्व प्रकरण माहिती पडलं तर लोक सांत्वन करण्याऐवजी कर्मा हिट्स बॅक म्हणून त्या मृत मुलीला दोष देऊ लागले. तरी कुरुंदती अप्सराने आपल्याच मामाबरोबर संबंध का ठेवले आणि लोक या केसला कर्मा हिट्स बॅक केस म्हणून का म्हणू लागले? तर संपूर्ण प्रकरण शेवटपर्यंत पहा आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Omkar Adiwarekaar आणि तुम्ही पाहत आहात Omkar's Kanoon Katta. 5 जून 2023, हैदराबाद. एका मंदिराचा पुजारी धावत धावत Rajiv Gandhi International Airport police स्टेशनमध्ये आपल्याच भाचीची म्हणजे कुरुंदती अप्सराची मिसिंग कंप्लेंट नोंद करतो. ती काल रात्रीपासूनच मिसिंग आहे म्हणून पोलीसही लवकर तक्रार नोंद करतात आणि इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात करतात. सर्वप्रथम पोलीस कुरुंदती अप्सराला शेवटी पाहणाऱ्याला म्हणजेच तिच्या मामाची चौकशी करतात. कुरुंगती अप्सराचा मामा अयंगिरी पोलिसांच्या जबाबात सांगतो की काल 4 जूनला रात्री कुरुंगती अप्सराला त्याने आपल्या कारने शमशाबादला तिला सोडलं. तिला तिथून तिच्या मित्रांकडे भद्राचलमला जायचं होतं, पण तिला शमशाबादला ड्रॉप केल्यानंतर जेव्हा तिला त्याने कॉल केला तेव्हा तिचा कॉल स्विच ऑफ दाखवत होता. अयंगिरीने मग तिच्या सर्व मित्रांना कॉल केला, पण कोणालाही माहीत नव्हतं की कुरुंगती अप्सरा कुठे गेली आहे. मग सकाळी तो 5 जूनला पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आला. पोलिसांनी कुरुंदतीचे मोबाईलचं लोकेशन ट्रेस केलं, पण काहीच पुरावा सापडला नाही. अयंगिरीच्या घरापासून ते शमशाबादपर्यंतचे सर्व CCTV footage पोलिसांनी तपासले. या तपासात CCTVमध्ये अयंगिरीची गाडी कुठेच दिसत नव्हती. पोलिसांना अयंगिरीवर संशय येतो आणि मग त्याला आपल्या ताब्यात घेतात. पुन्हा अयंगिरीची कसून चौकशीला सुरुवात होते. या चौकशीत अयंगिरी अजून दुसरीच भलतीच कहाणी सांगतो. पोलिसांना या कहाणीवर विश्वास बसत नाही. मग पोलीस आपल्या पद्धतीनं सर्व सत्य अयंगिरीकडून काढून घेतात. अयंगिरी आपल्या गुन्ह्याची कबुली देतो. तो सांगतो की 3 जूनलाच त्याने कुरुंगती अप्सराला मारलं होतं. त्याने त्या दिवशी कुरुंगती अप्सराला लॉंग ड्राईव्हच्या बहाण्याने रात्री शमशाबादच्या सुमशान जंगलात नेऊन तिची मोठ्या दगडाने असंख्य वार करून तिला ठेचून मारलं आणि तिला एका मोठ्या प्लास्टिक बॅगमध्ये गुंडाळून कारच्या डिक्कीत ठेवलं. आधी त्याला या मृतदेहाला जाळायचा प्लॅन होता, पण नंतर त्याने एका मंदिराच्या मागे मॅनहोलमध्येच एका टाकीत तिला टाकलं आणि वरून माती टाकली आणि सिमेंटचा थर चढवून पूर्ण ते बंद करून टाकलं.
त्याला वाटलं आता काय कोण आपल्याला पकडू शकणार नाही. पण कुरुंगतीच्या बहिणीने शेवटी तिला आणि अयंगिरीला सोबत बघितलं होतं, म्हणून तो स्वतःहून 5 जूनला सर्व पुरावे नष्ट करून पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला आला. पण ह्याची सर्व चालाकी पकडली गेली. नंतर मग पोलिसांनी अयंगिरीला या कटाबद्दल कारण विचारलं. मग अयंगिरीने हत्येचं कारण सांगितलं. कुरुंगती अप्सरा आणि अयंगिरीचं काही वर्षापासून अफेअर सुरू होतं. अयंगिरी हा पुजारी म्हणून मंदिरात असायचा. अयंगिरीला 2 गोंडस मुलं आणि पत्नी असूनही या दोघांचं अफेअर सुरूच होतं. अयंगिरी आणि कुरुंगतीच्या संबंधामुळे कुरुंगती अप्सरा ही प्रेग्नंटी झाली होती. यामुळे ती सतत अयंगिरीला लग्नासाठी ब्लॅकमेल करायची, पण कुरुंगतीने अबॉर्शन केलं. नंतर कुरुंगती अप्सरा ही अयंगिरीवर रोज दबाव टाकू लागली की त्याच्या पत्नीला डिवोर्स दे आणि तिच्याशी लग्न कर. आणि या ब्लॅकमेलला कंटाळून त्याने कुरुंगतीला 3 जूनला रात्री लॉंग ड्राईव्हच्या बहाण्याने शमशाबादला सुमसान जागेवर नेऊन तिची दगडाने ठेचून हत्या केली. ही संपूर्ण बातमी पूर्ण देशात पसरली आणि कुरुंगती अप्सराचे फोटोजही व्हायरल झाले. काही दिवसानंतर या केसबद्दल पोलिसांना अजून काही माहिती मिळते आणि या माहितीमुळे या केसला लोक कर्मा हिट्स बॅक केस म्हणायला लागले. तमिळनाडूमध्ये राहणारी एक स्त्री धनलक्ष्मी असं दावा करते की अयंगिरीने हत्या केलेली कुरुंदती अप्सरा ही तिची सून आहे. काही वर्षापूर्वी कुरुंदती अप्सरा आणि तिच्या मुलाचं लग्न झालं होतं, पण लग्नाच्या काही दिवसांनी तिच्या मुलाने स्वतःहून जीवन संपवून घेतलेलं. धनलक्ष्मी याने सांगितलं की लग्न झाल्यानंतर कुरुंदती अप्सराने तिच्या आईला सासरी आणलं होतं आणि या दोघांची वायफळ पैशांची उधळपट्टी सुरूच असायची. धनलक्ष्मी यांचा मुलगा चांगला IT कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कामाला होता आणि त्याला पगारही चांगला होता. कुरुंदती अप्सरा आणि तिची आई रोज 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला जायचे आणि नवऱ्याच्या पैशाने भरपूर सोनं खरेदी करायच्या. तिच्या मुलानं 25 लाखाचं यांच्यासाठी लोनही घेतलं होतं आणि या दोघींनी हेही पैसे संपवले होते. कुरुंगती अप्सराने अजून पैसे मागितले, पण त्याने याला साफ नकार दिला होता. मग कुरुंगतीने धनलक्ष्मीच्या मुलावर खोटा अत्याचाराचा खटला दाखल केला आणि या प्रकरणामुळे तिच्या मुलाला अटक झाली आणि नंतर त्याची बेलही केली गेली. पण सर्व समाजात त्याची लोक निंदा करू लागले आणि मग त्याने स्वतःचं जीवन संपवायचं हे टोकाचं पाऊल उचललं. हे सर्व प्रकरण देशाला कळताच जे लोक कुरुंगती अप्सराचं शोक करत होते तेच आता या केसला कर्मा हिट्स बॅक केस म्हणू लागले. या कुरुंगती अप्सराने 2 कुटुंबांना उद्ध्वस्त केलं आणि स्वतःही या प्रकरणामुळे बळी पडली. तुम्हाला हे प्रकरण पाहून काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.